Leather world genuine leather ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता अहमदनगर, बंगलो नंबर चार, B S N L office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न. अमरावती शहरात पहाटे वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाल्यामुळे खासदार नवनीत राणा यांचे प्रचार कार्यालय जमीनदोस्त झाले असून अमरावती शहरातील काही भागातील वीज पुरवठा देखील खंडित झाला आहे. यावेळी झाडे, वीज तारा आणि वीज खांब कोसळले असून अनेक ठिकाणी वाहतुकीचा खोळंबा निर्माण झाला आहे.
राजू महाजन, महाजन डेकोरेशन अँड संचालक, हे पूर्ण मंडपाचं काम माझ्याकडेच होतं आणि सो नवनीत राणा यांच्या प्रचाराचं बूथ टाकलेलं होतं. रात्री साडेतीन चार वाजताच्या दरम्यान खूप जोराने वादळ आणि हवा, पाऊस आला. त्यात खूप नुकसान झालेलं आहे आणि काही जीवितहानी नाही झाली. आठ माणसं आतमध्ये झोपले होते, पण ते सगळे बाहेर निघाले, सुखरूप आहे, सगळे व्यवस्थित आहे. त्यामुळे काही असं नुकसान, जीवितहानी झालेली नाही. पण बाकी मंडप डेकोरेशनचं खूप नुकसान झालं. लाईट फुटले, पंखे तुटले, कूलर, साऊंड सिस्टीम तुटली, असं नुकसान झालेलं आहे. बाकी आता पाऊस सोडणं चालू आहे, साफसफाई चालू आहे आणि दोन दिवसात पूर्ण बांधून पुन्हा तयार करून देऊ आम्ही. सुनील भाऊ फोन आला, सुनील भाऊचा, त्यांचे मोठे भाऊ, त्यांचा फोन आला होता आणि रवी भाऊचा पण फोन आला होता. तर आम्ही येणार आहे ते इकडे.